मित्रांनो, उसाटणा मैदान आणि उसाटणा मैदानामध्ये चर्चेचा विषय असणार म्हणजे त्या दिवशी एक बॅनर पडला होता मथुर वर्सेस बटर. एक अ, चांगली प्रेक्षणीय मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत अ, होती. अ, शेठ समोर आहेत, बघूया नक्की काय विषय झाला आणि कशा प्रकारे पुढे वगैरे ढकलले किंवा काय विषय असणार आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय तुमचं?
आमचं नाव माझं नाव विघ्नेश विलास पावणेकर.
अ, आणि आपल्या नंदीचं नाव बटर.
बटर हे त्याचे मालक, बटरचे मालक.
मालक. अ, दादा, एक प्रेक्षणीय बिंजोडचा बॅनर आपल्याला बघायला भेटलेला. अ, काय विषय होता आणि कशी काय शर्यत जमवली सांगा ना थोडक्यात.
शर्यत आपली मैत्रीपूर्व होती, ती आपली दोस्ती खातीर शर्यत जमलेली.
हा. हम्म.
पाऊस पडला दोन तारखेला म्हणून ती शर्यत जरा पुढे ढकलली.
मग ही शर्यत होणार होणार आहे की कॅन्सल केली?
नाही नाही, शर्यत होणार, एकशे एक टक्का शर्यत होईल, दोस्ती खातीर शर्यत होईल.
आणि याच मैदानात होणार आहे.
याच उसाटण्याच मैदानात गाडी होईल.
उसाटण्या मैदानाबद्दल काय सांगाल? याच मैदानात काय ठेवायची आहे शर्यत? म्हणजे एक अ, प्रत्येकाचा जवळचा पण मैदान आणि एक आवडता मैदान असतं, म्हणून अ, या मैदानाला पु- पुढे ढकलल्याच्या नंतर ठेवली आहे का?
मेन बात अशी आहे का आमची आम्ही गाववाल्यांसाठी शर्यत जमवले. एक आवड असते का मथुरच्या गल्यात पालावं आणि मथुरची शर्यत करावी, तर ती आमची आवड गल्यात पण पालाची आहे आणि शर्यत पण करायची. तर आम्ही दोस्ती खातीर एक शर्यत जमवली आणि लोकांना जावं पडेल यायला म्हणून उसाटणे फाटी आम्ही फिक्स केली.
हम्म. बरोबर. अ, दादा, अ, काय बोलाल, जेव्हा मथुरच्या गळ्यात पलतो बोला किंवा विरोधात पलतो बोला, त्यांचा कुठे ना कुठेतरी बोलबाला होता आणि त्यांचं नाव देखील अ, या क्षेत्रामध्ये वरती नेतं. मथुर बद्दल काय सांगाल तुम्ही?
मथुर बोलला तर एक काल मथुर पब्लिकचा बेताज बादशाह होता.
हम्म.
काय
आणि आता वयाप्रमाणे तो त्याच्या परीने प्रयत्न देखील करतो आणि एक प्रेक्षणीय बिनजोड देखील आपली जमलेली आहे.
हो,
अ, पैरा मला तरी वाटतं लपून होतं, एक एक बैल लपून आहे.
हा एक एक बैल लपून आहे.
मग अ, नक्कीच आपल्या घरची पण अ, बैल चांगली आहेत आणि पैऱ्याला पण आपले नेहमी बघतो आपण चांगले चांगले मोठे मोठे शर्ती करता. आज देखील मैदानामध्ये आलेलं पण अ, बैल आज पलताना बघायला नाही भेटली, काय खास कारण?
काही कारणास्तव जरा बैलाला लागला म्हणून बैल भरून पाठवला.
हम्म.
ती रिक्सने आपल्याला घ्यायची, बैल पलतो, बैल पाठवला लगेच घरी.
बरोबर आहे. अ, बैलाबद्दल काय सांगाल? कारण का एक अ, मोठी शर्यत पकडलेली आहे तुम्ही आणि अ, खरोखर म्हणजे प्रत्येकाला वाटतं की या नंदीसोबत पलावा किंवा त्यांच्यासोबत शर्यत तरी व्हावा.
काय नाही, पोरांची इच्छा होती, गाडी आम्ही पकडली, दोस्ती खातीर आपली गाडी जमले.
हम्म. हम्म.
इच्छा काय सर्वांची जास्त शर्यत करावी किंवा गल्यात पलावी, ती आम्ही शर्यत जमली.
हम्म, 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 हम्म. म्हणजे हेतू हेतू एकच आहे की कुठं ना कुठेतरी आपलं पण नाव व्हायला पाहिजे. बैल आपली पलतात पण कुठेतरी नाव रुपायला नसतात. काय सांगाल?
त्या तेच आहे, नाव रुपाला नसतात म्हणून आम्ही मोठी गाडी जमवली.
हम्म.
आणि या सीझनला आम्ही सर्व तीन चार शर्ती गेल्या, सगळ्या नंबरातल्या बैलांच्या शर्ती गेल्या.
हम्म.
आणि गेल्या सीझन पासूनच आम्ही नंबरातल्या शर्ती करतो. खरेदी झाली बटरची तेव्हापासून आम्ही नंबरातल्या शर्ती करतो.
हम्म. हम्म. अं, दादा, आजच्या आज तुम्ही बघताय की मैदान पण भरलेलं आहे आणि याच मैदानात शर्यत होणार आहे. ही शर्यत करण्यामागचा तुमचा हेतू काय आहे?
आमची पण बैला नंबरातच पलतात, पण असं कारण एका उजेडात नाही आहेत.
हा
तर शर्यत आम्ही त्यासाठी जमवले का आम्ही पण चर्चेत यावे आणि आम्ही पण उजेडात यावे, त्यासाठी आम्ही शर्यत जमवली.
बरोबर दादा, बैलांचा आपल्या पल अप्रतिम आहे, चांगला आहे ब- बैलांचा पल. आणि कुठेतरी आपल्याला पण वाटतं ना की या नंदींसोबत पळाल्याच्या नंतर आपल्याला पण समजेल की आपला बैल किती पळला, बरोबर ना?
हा हा येतो, ही गोष्ट बरोबर आहे.
मित्रांनो, हाच याच्या मागचा हेतू आहे आणि कोणी कोणत्याही प्रकारचं म्हणजे हेट देऊ नका. बघा भावाच्या मनामध्ये किती चांगले विचार आहेत. जरी विरुद्ध शर्यत असली ना तरी पण मथुर बद्दल देखील प्रेम आहे, आपल्या बटर बद्दल देखील प्रेम आहे. येणाऱ्या काळामध्ये बटर बटर आणि मथुर देखील एकत्र पळणार आहेत, तर त्यांना शुभेच्छा द्या आणि चांगले चांगले कमेंट करून त्यांचं स्वागत करा या शर्यतीसाठी. धन्यवाद दादा.
धन्यवाद.